उद्याला परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री Meghana Bordikar साकोरे ह्या उद्याला सोनपेठ शहरामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. तर तुम्ही एक भाजपा नेते असताना ह्या सोनपेठ शहरामध्ये कशा प्रकारे तुम्ही तयारी केली आहे, काय सांगा?
माननीय या जिल्ह्याच्या नेत्या, राज्याच्या मंत्री तथा या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचं मंत्री झाल्या, पहिल्यांदाच मंत्री झाल्या चा दौरा असून अत्यंत उत्साहात आणि व्यवस्थितरित्या त्यांच्या दौऱ्याची आखणी आम्ही तयार केलेली आहे आणि उत्सवात त्यांचा दौरा साजरा होणार आहे.
बरं सर, मला एक बोलायचं की उद्या जनता दरबार घेणार आहेत सोनपेठ शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या सभागृहामध्ये, तर निश्चितच तुम्ही इथलच्या सोनपेठ शहरातील नागरिकांना काय आवाहन करताल?
माझं सर्व तालुक्यातल्या नागरिकांना आव्हान असं आहे, ज्या काही तक्रारी असतील, यापूर्वी दिलेल्या असतील, नव्यानं अर्ज करायचे असतील, त्या सर्व तक्रारी कुणाची भीती न बाळगता किंवा काही न करता त्या माननीय आमच्या कर्तव्यदक्ष अशा पालकमंत्री आहेत दिदी, दिदीच्या समोर अन्याय आणलं, जर कुणावर अन्याय होत असेल तर दिदी नक्कीच तो अन्याय सोडणार आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी ज्यांच्या ज्यांच्या काही अडीअडचणी असतील त्या दिदीच्या समोर मांडण्यासाठी यावं आणि दिदीकडून सोडून घ्यावं.
बरं सर, जे की दिदी ह्या ठिकाणी स्वागतासाठी येते आणि त्यावेळेस दिदीच्या स्वागताची रूपरेषा कशी असणार आहे?
दिदीचं पहिल्यांदा सोनपेठमध्ये आगमन झाल्याच्या नंतर छत्रपती जे चौक आहे शिवाजी महाराज, तिथं पहिल्यांदा त्यांचं स्वागत होईल. त्या छत्रपती महाराजांच्या पुतळ्याला हार घालतील आणि तिथून पुढचा दौरा चालू होईल.
बरं, निश्चितच असं बोललं जातं की एक भाजपचं वर्चस्व वाढावा परभणी जिल्ह्यात आणि सोनपेठ शहरामध्ये म्हणून पालकमंत्र्यांना आगमन केलं जातं आणि पालकमंत्र्याच्या हातानं जनता दरबार घेतलं जातंय, पण इथलचे स्थानिक लेवलच्या आमदार का बरं जनता दरबार घेत नाहीत, काय सांगाल?
नाही, आमदाराला त्यांना वेळ नसेल जनता दरबार घेण्यासाठी, परंतु आमच्या जिल्ह्याच्या ज्या पालकमंत्री आहेत त्यांनी सर्व तालुक्याला जनता दरबार घेतलेले आहेत, नव्हे तर सर्कलला सुद्धा जनता दरबार घेतलेले आहेत. त्या कर्तव्यदक्ष आहेत आणि त्यांना अडीअडचणीची जाण असल्यामुळं त्या स्वतः होऊन जनता दरबार घेण्यासाठी सर्व अधिकाऱ्याला सूचना देतात नेहमी करतात.
बरं, जे की कर्तव्यदक्ष पालकमंत्री म्हणून त्यांना म्हणजे नावारूपाला आले आहेत Meghana Bordikar, त्यांनी बोरी ह्या गावामध्ये एका ग्रामसेवकाला सडेतोड उत्तर दिलं की तुम्ही कामं का नाही करत, अशा प्रकारे भाषणातून त्यांना वक्तव्य केलं. असंच जर सोनपेठ शहरामध्ये उद्याच्याला अशा लोकांनी काही कामं केलेले नाहीत गोरगरीब जनतेचे, त्यांना असा सडेतोड उत्तर देते.
बिलकुल अधिकाऱ्याला सूचना देण्याचं काम त्या नक्कीच करणार आहेत आणि जो काम चुकार अधिकारी असेल त्याच्यावर शिस्तभंगाची सुद्धा कारवाई करतील दिदी. परंतु जे बोरीला होता विषय, त्या दिदीला कमीत कमी 500 महिला भेटल्या आणि त्या महिलांना जी कैफत सांगितली ती कुणच दाखवली नाही. त्यामुळं त्यांच्या विनाकारण त्यांच्या बाईटचा चुकीचे अर्थ काढले लोकांनी.
एक महिला महिला असताना पण एक एवढा मोठा राज्यकारभार एक महिला असताना परभणी जिल्ह्याचा सांभाळत आहे. एक डॅशिंग कर्तव्यदक्ष पालकमंत्री म्हणून त्यांचं नाव रूपाला नाव आलं आहे. निश्चितच उद्याच्याला त्यांचं सोनपेठ शहरामध्ये आगमन होत आहे, तर निश्चितच सोनपेठ शहरातील जनता मोठ्या प्रमाणात जमा होईल का?
बिलकुल जमा होणार आहे आणि तक्रार निवारणाचा जो आहे त्या बिलकुल त्या प्रत्येकाच्या तक्रारीचं प्रत्यक्ष वैयक्तिक दिदी त्यांचं लक्ष देऊन त्या तक्रारीचं निवारण करणार आहेत आणि संबंधित सर्व अधिकारी उपस्थित आहेत.
बरं, सोनपेठ शहरातील काही नागरिक दिदींना निवेदन देण्यासाठी पुढे येण्यासाठी हे प्रश्न त्यांचे मिटवण्यासाठी दिदी सक्षम राहतील का?
बिलकुल. मलाही काही आमच्या काही कार्यकर्त्याकडून कळालं आहे की इथले काही माजी आजी नगरसेवक होते पहिले जुने, ते सांगत आहेत की काही अडचणी त्यांच्यासमोर मांडू नका, जेणेकरून शहराचं नाव जाईल किंवा शहराची बदनामी होईल. परंतु असं काही नाही मित्रांनो, जे खरं काही काम असेल, खऱ्या सूचना असत्यात त्या केल्या पाहिजे आणि सुजाण नागरिकांना कधीही ऐकलं नाही पाहिजे कुणाचं, कारण का त्याची अडचण सोडण्यासाठी या जिल्ह्याची खंबीर नेतृत्व दिदी आमची असल्यामुळं दिदीकडे यावं आणि आपला प्रश्न सोडून घ्यावा.
असं बोललं जातंय सोनपेठ शहरामध्ये एक मार्केटमध्ये सध्या चर्चा आहे की Meghana Bordikaरांना सोनपेठ शहरामध्ये स्वागतासाठी बोलून उद्या भविष्यामध्ये त्या परभणी जिल्ह्याच्या खासदार होतील असं बोललं जातंय. निश्चितच उद्याची जे हंगामी नगर परिषद आहे त्या जोरावर पण मेघना दिदी यांना समोर केलं जात आहे आणि एक भाजपचा सिम्बॉल म्हणून तुम्ही पूर्ण एक पॅनल उभा करणार आहात का?
बिलकुल, दिदीचं लक्षच आहे, मेघना दिदीचं एवढं लक्ष आहे की जिल्ह्यामध्ये शतप्रतिशत भाजप झाली पाहिजे, प्रत्येक ठिकाणी भाजप. म्हणून दिदी सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत एकमेव कार्यक्रम आहे की लोकांच्या अडीअडचणी सोडविणं आणि पक्षाच्या कार्यकर्त्याला घेऊन सोबत सोबत घेऊन सर्वांच्या जनतेला आणि कार्यकर्त्याला घेऊन ही संघटन वाढवण्याचं काम.